खणखणीत असे टोटल आतापर्यंत त्याच्या बॅट मधून पाच षटकार आपण पाहिलेत. पुढच्या बॉलची फेकी यावेळेस ओ हो हो हो, उंची आहे, उंची आहे इथे खेळाडू उपस्थित. आदेश काढू, जबरदस्त कॅच पकडलाय. फार मोठी wicket, big fish in the net, मोठा मासा जाळ्यामध्ये अडकलाय. मात्र कठीण झालंय. चार बॉल मध्ये एकवीस धावांची गरज आहे. ऐंशी धावांचं टार्गेट असताना आतापर्यंत चार पूर्णांक दोन चेंडूचा खेळ झालाय. एकोणसाठ धावा धाव फलकावर लागल्या जात आहेत. नवीन खेळाडू मैदानामध्ये आलाय. यावेळी शरीराचा वेध घेणारा बॉल, लेग बिफोर आउट होऊन बॅक टू बॅक ही दुसरी विकेट आली आहे. आणखी एक खेळाडू माघारी परतेल. एका बॉल नंतर सामना मात्र फिरला गेलाय. फार मोठी विकेट संदीप पाटील अर्थातच पप्पू याने मिळवली. हेमंत पाटीलला मात्र माघारी परतवलं. बॅटिंग केली, बॉलिंगही चांगली आहे, त्याच्याकडे गुणवत्ता आहे, त्याच्याकडे नेतृत्व आहे आणि कौशल्य पहा, गेली कित्येक वर्षाचा क्रिकेटमध्ये असणारा अनुभव आहे. तुमच्याकडे ज्ञान असून चालत नाही, ज्ञानाचा वापर तुम्ही कुठे करावा, कधी करावा याचं देखील ज्ञान असणं हे तितकंच गरजेचं आहे. आणि आपल्याकडे असणारा ज्ञान, त्याचा साठा, त्याचा वापर पप्पूने अलगदपणे शेवटच्या षटकामध्ये केलाय. Yes, wicket hat-trick, clean bowled, जबरदस्त गोलंदाजी, अप्रतिम गोलंदाजी. गोलंदाजी आवडली असेल तर एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. संदीप पाटील अर्थातच पप्पू.